नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. janungheuyakayda या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही आदिवासी व्यक्ती असाल आणि जर तुमच्या जमिनीचं हस्तांतरण, बेकायदेशीर हस्तांतरण हे जर बिगर आदिवासी व्यक्तीला करण्यात आलेलं असेल तर अशा वेळेस तुम्हाला ती आदिवासी जमीन परत आदिवासी व्यक्तीकडे आणायची असेल तर त्यासाठी कायदेशीर मुदत किती आणि किती वर्षापर्यंत तुम्हाला ते अपील दाखल करता येऊ शकतं त्या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आतापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा आज जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 यातील कलम 36 आणि 36 ब नुसार जर आपण या तरतुदींचा विचार केला तर या तरतुदी असं सांगतात की जर एखाद्या आदिवासी व्यक्तीची जमीन ही जर बिगर आदिवासी व्यक्तीला कोणत्याही पूर्वपरवानगीशिवाय म्हणजे महाराष्ट्र शासनाची कोणत्याही पूर्वपरवानगीशिवाय हस्तांतरित केली असेल किंवा ट्रान्सफर केली असेल किंवा इतर मार्गाने तिला तब्दील केली असेल तर अशा वेळेस ते झालेलं हस्तांतरण हे मुळात बेकायदेशीर असतं. मग ते खरेदी खत असो, साठे खत असो आणि कोणताही मार्ग असो तर त्या मार्गाने झालेले हस्तांतरण हे बेकायदेशीर असतं असं महाराष्ट्र जमीन महसूल संहिता यातील कलम 36 असं म्हणतं. परंतु मित्रांनो, जर अशा स्वरूपाचं हस्तांतरण झालेलं असेल तर अशा वेळेस त्या संबंधित आदिवासी व्यक्तीने किती कालावधीपर्यंत त्या हस्तांतरणाला चॅलेंज केलं गेलं पाहिजे किंवा त्या हस्तांतरणाला आव्हान दिलं गेलं पाहिजे, यामध्ये देखील कायद्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. ती तरतूद अशी होती की Maharashtra Restoration of lands to schedule tribe म्हणजे अनुसूचित जमातीचा जे काही लोक होते त्यांना जर ती आदीवासी जमीन परत करायची असेल तर त्यासाठी 1974 मध्ये कायदा आणला गेला. त्या कायद्यामध्ये कलम 6(6 आणि 3(3 यामध्ये अशा विशिष्ट परिस्थितींचा उल्लेख करण्यात आलेला आहे की त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला ती जमीन परत मिळू शकते. परंतु मित्रांनो, तो कायदा येण्या अगोदर महाराष्ट्र शासनाने त्याच्यात एक महत्वाची तरतूद अशी केली होती की 1/4/57 म्हणजे 1 एप्रिल 1957 ते 1974 या दरम्यान जर एखाद्या आदिवासी जमिनीचं बिगर आदिवासी व्यक्तीला बेकायदेशीरपणे किंवा संबंधित जिल्हाधिकारी, सक्षम अधिकारी किंवा प्राधिकारी यांच्या कोणत्याही पूर्वपरवानगी किंवा पूर्वसंमतीविना जर अशा स्वरूपाचं हस्तांतरण झालेलं असेल तर त्या व्यक्तीला म्हणजे आदिवासी व्यक्तीला त्या दिवसापासून 30 वर्षाच्या आत तो झालेला व्यवहार, ते झालेलं हस्तांतरण, ते झालेलं तब्दील हे तुम्हाला 30 वर्षाच्या आत चॅलेंज करता येत होतं, आव्हानित करता येत होतं. परंतु मित्रांनो, पुढे झालं असं की 1995 मध्ये महाराष्ट्र जमीन महसूल संहितेमध्ये एक सुधारणा करण्यात आली. ती का करण्यात आली? कारण 1974ची जी काही लिमिटेशन दिलेलं होतं 30 वर्षाचं, ते 95 मध्ये संपुष्टात आलं. मग आता याच्या पुढे काय करायचं? तर याच्या पुढे महाराष्ट्र शासनाने विचार केला की अजून देखील आदिवासी व्यक्तींच्या जमिनी या बेकायदेशीरपणे त्यांना आमिषास, दबावास, धाक दबाव आणून त्यांच्या जमिनी या हस्तांतरित केल्या जात आहेत आणि त्या गोष्टीला आळा बसावा म्हणून महाराष्ट्र शासनाने ती मुदत परत तिथून 30 वर्ष वाढवण्यात आली. म्हणजे अगोदर 1974 1/4/57 ते 1974 या 30 वर्षाच्या कालावधीत जर एखाद्या बिगर कोणत्याही पूर्वपरवानगीशिवाय झालेलं हस्तांतरण असेल तर ते तुम्हाला चॅलेंज करता येत होतं. परंतु प्रिस्क्राईब केलेली जी काही 30 वर्षाची मुदत होती ती 1995 ला संपुष्टात आली. मग याच्या पुढे देखील महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र जमीन महसूल संहिता यातील कलम 36 मध्ये एक महत्वाची सुधारणा केली आणि तिथून परत एक 30 वर्षाची मुदत परत वाढवण्यात आली. आता ही 1995 ची जी मुदत होती ती परत 2004 रोजी संपुष्टात आली. आता अशा वेळेस देखील महाराष्ट्र शासनाने असा विचार केला की आज देखील अशा तशा स्वरूपाची परिस्थिती ही आज देखील बदललेली नाही. म्हणजे आज देखील आदिवासी व्यक्तींवर त्यांच्या जमिनी या हडप केल्या जात आहेत, त्यांच्यावर बेकायदेशीरपणे अन्याय केला जात आहे. या गोष्टींचा सर्वंकष विचार करून महाराष्ट्र शासनाने असं म्हटलं की 6 जुलै 2004 नंतर 4 पासून तर 30 वर्षाच्या आत ज्या ज्या वेळेस आदिवासी जमिनीचं हस्तांतरण हे बेकायदेशीरपणे होत राहील अशा वेळेस त्या आदिवासी व्यक्तीला ती जमीन परत मिळवण्यासाठी कुठलीही कालमर्यादा असणार नाही. म्हणजे 30 वर्षाच्या आत ते हस्तांतरण झालेलं म्हणजे ते झालेलं हस्तांतरण हे आव्हानित करणं आवश्यक असेल. म्हणजे काय की तुम्ही आतापर्यंत देखील तुमचं झालेलं हस्तांतरण म्हणजे तुमचं जर 1974 मध्ये झालेलं हस्तांतरण असेल, 85 मध्ये असेल, 95 मध्ये असेल, 2000 मध्ये असेल किंवा आत्ता झालेलं हस्तांतरण असेल तरी देखील तुम्हाला ते हस्तांतरण आज रोजी कायद्याच्या मुदतीची कुठलीही बाधा तुमच्या त्या हस्तांतरणाला येत नाही. म्हणजे तुम्हाला ते हस्तांतरण आज रोजी देखील चॅलेंज करता येईल, त्या हस्तांतरणाला तुम्हाला कायद्यानुसार आव्हान देता येईल. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांना ही बाब माहीत नव्हती. याचं कारण असं होतं, कारण ज्या ज्या वेळेस एखाद्या आदिवासी व्यक्तीने जर अर्ज केला तर त्या आदिवासी व्यक्तीला संबंधित कार्यालयाकडून एकच उत्तर मिळत होतं की तुमचा अर्ज किंवा तुमचं अपील हे विहित नमुन्यात नाही किंवा तुमचं अपील किंवा तुमचा अर्ज हा कायदेशीर मुदतीत नाही. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओचं प्रयोजन असं की तुम्ही जर आदिवासी व्यक्ती असाल आणि तुमची जमीन जर 1974 साली असो, 1457 रोजी असो किंवा 2000 साली असो, 95 साली असो किंवा आज रोजी झालेले असो, म्हणजे जर तुमच्या आदिवासी जमिनीचं हस्तांतरण हे जर बिगर आदिवासी व्यक्तीला आज रोजी जरी हस्तांतरण झाले असेल तरी ते तुम्हाला ते चॅलेंज करता येईल. तर मित्रांनो, अशी सर्वात आणि उपयुक्त अशी माहिती आपण या व्हिडिओतून आज रोजी घेतली. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आदिवासी विभागामध्ये आणि आदिवासी व्यक्तींपर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओची जी माहिती आहे ती आदिवासी व्यक्तींना या माहितीचा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याबद्दल तुम्ही मला प्रश्न देखील विचारू शकता, परंतु अट अशी आहे की त्याचे मी कन्सल्टिंग चार्जेस घेत असतो, तर ते तुम्ही मला सशुल्क देखील विचारू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओबद्दल काही प्रश्न असतील किंवा तुमचे इतर जमिनी संदर्भात जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील ते देखील तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.